नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks पॉडकास्ट नंबर एकसष्टमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बंधूंनो, जगद्गुरू तुकोबारायांचा आपला हा संदेश आपण आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून, जो की समतेचा, प्रेमाचा आणि विज्ञानवादी आहे, हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आपल्या ठरलेल्या रुटीनप्रमाणे मागच्या आठवड्यामध्ये आपण माता आणि बाळ यांचा संबंध ईश्वर आणि भक्त यांच्यासारखाच आहे, यांच्याशी कसा निगडीत आहे याबाबत आपण चर्चा केली आणि अशा पद्धतीचे मागच्या पाच सहा पॉडकास्टमध्ये आपण abhang पाहिलेले आहेत. आणि आपल्याला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आजचा आपला abhang हा थोडासा वेगळा आहे. तो म्हणजे पिता, वडील किंवा आपल्या लोकभाषेमध्ये ज्याला बाप म्हणतात, बाप आणि पुत्र किंवा बाप आणि लेकरू यांचा संबंध कसा आहे, कशा पद्धतीने वडील लेकरावर प्रेम करतात आणि वडिलांचं प्रेम हे आईच्या प्रेमासारखं बोलकं नसलं, खूप लोकांनी त्यावर लिहिलेलं नसलं तरी सुद्धा वडिलांचं प्रेम निरपेक्ष, nishabd आणि निस्वार्थ असतं आणि तेच खऱ्या अर्थानं लेकराचं जीवन घडवत असतं. आणि अशा अर्थाचा जगद्गुरू तुकोबारायांचा आजचा abhang आपण घेणार आहोत. आणि हा abhang आहे abhang क्रमांक तीन हजार दोनशे सदुसष्ट. abhang असा आहे: बाप करी जोडी लेकराची ओढी, आपुली करवंटी वाळवुनी, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवुनी भार खांदा, लेबवुनी पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करुनिया, तुका म्हणे नेदी गांजू आणि कांसी, उदार जीवासी आपुलिया. महाराज पहिल्याच ओळीमध्ये आपल्याला सांगतात की बाप करी जोडी लेकराचे ओढी. बाप काय करतो? जोडतो. धनाला धन, पैशाला पैसा, प्रॉपर्टीला प्रॉपर्टी, गोष्टीला गोष्टी, वस्तूला वस्तू, एकाला एक, एकाला एक, एकाला एक असा जोडत राहतो. कुणासाठी? लेकराच्या ओढीसाठी. म्हणजे त्याच्या लेकरासाठी तो जमा करतो. त्यानं जमा केली इस्टेट प्रॉपर्टी तो घेऊन सोबत जातो का? नाही. परंतु किती कसोशीनं तो धन संपत्ती लेकरांसाठी जमा करतो, महाराज पुढच्या ओळीमध्ये सांगतात की आपुली करवंडी वाळवणी. आपली करवंडी, आपलं शरीर हे वाळवून टाकायचं, म्हणजे शरीराला काही खायचं नाही, त्याची काळजी घ्यायची नाही, त्याच्या आरोग्याची काळजी घ्यायची नाही, सर्व बचत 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 करून धनाला धन आणि पैसाला पैसा जोडायचा. आणि हा पैसा जमा करून काय करायचा, तर आपल्या लेकराला द्यायचा. का तर त्याचं जीवन हे कसं जावं, सुखानं समाधानानं जावं. अशा पद्धतीची भावना ही कुणाची असते, तर बापाची असते, म्हणजेच वडिलाची असते. वास्तविक पाहता संत कबीर म्हणतात की पूत सपूत तो करना काहे, पूत कपूत तो हे करना काहे. मुलगा चांगला असेल, लेकरू चांगला असेल, त्यासाठी करण्याची गरज नाही, तो स्वतः करेल. आणि दुसऱ्या बाजूला पूत कपूत तो करना काहे. आणि जर मुलगा जर चांगला वागत नसेल, लेकरू जर आपला चांगला वागत नसेल, चुकीच्या मार्गाने जात असेल, तर त्यासाठी करण्याची आवश्यकता नाही, करून उपयोग नाही, कारण तो केलेलं काय करणार आहे, सगळं घालवून टाकणार आहे. मग हे सर्व जरी सत्य असलं तरी आजपर्यंत कुठला तरी बाप आपल्या लेकरासाठी इस्टेट प्रॉपर्टी धनसंपत्ती जोडायचं थांबलाय का? नाही. अगदी स्वतःचा जीव वाळवून आपुलिया करवंडी वाळवून या, आपलं शरीर वाळवून टाकून सुद्धा बापाने काय केलेलं आहे, आपल्या लेकरांची भरती केलेली आहे. आणि इन रिटर्न मुलं वृद्धापकाळामध्ये आईवडिलांसोबत कसं वागतात हा सुद्धा एक चिंतनाचा विषय आहे. आणि या अभंगातून आपण ते चिंतन सुद्धा करणार आहोत की जरी वृद्धापकाळी माणसं चिडचिडे होत असले, लहान लेकरासारखे बालिश होत असले, तरीही आपला बालिशपणा त्यांनी कधीतरी सहन केलेला असतो. आणि त्यामुळे आपणही काय केलं पाहिजे, त्यांचा बालिशपणा सहन करून त्यांचा वृद्धापकाळ हा सुखानं जाईल याचं नियोजन, याची काळजी आपण घेतली पाहिजे. कशी घेतली आई वडिलांनी काळजी आपली? एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवणी भार खांदा. एकाएकी अचानक सगळी इस्टेट प्रॉपर्टी कुणाला दिली आहे, ही सगळी मिरासदारी वाडवडिलांकडून आलेली प्रॉपर्टी, आपण स्वतः जमा केलेला रुपया रुपया सगळं जोडलेलं धन अचानक एकाएकी काय केलं, त्या लेकराला देऊन टाकलं, त्याला मिराशीचा धनी केला. नुसती प्रॉपर्टीज दिली नाही तर त्याचा भार कडेवर आणि खांद्यावर वाहिलेला. म्हणजे कडिये वागवुनी भार खांदा, त्याला कडेवर पण घेतलेला, त्याला खांद्यावर घेतलेला आहे. तो कळता होईपर्यंत, तो मोठा होईपर्यंत त्याला कडेवर घेऊन, त्याला खांद्यावर घेऊन त्याला मोठं केलं आणि मग ही सगळी मिरास कायदारी काय केली, त्याच्या हवाली करून टाकली.
आयुष्यभर काय केलंय? लेवउनी पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करुनिया. जे जे अलंकार आले, ज्या काही चांगल्या गोष्टी मिळाल्या, सोनं नाणं हे सर्व जे काही मिळालं ते कुणाला घातले? ते त्यांच्या लेकराला घातले. आणि लेकराला अलंकार घालायचा, त्याच्याकडे बघायचं, अरे वा छान दिसतंय माझं लेकरू म्हणून खुश व्हायचं, समाधानी व्हायचं. आणि हेच समाधान अलंकाराच्या किमतीपेक्षा लेकराला अलंकार घालून लेकरू किती सुंदर दिसतंय, आपलं बाळ, आपलं लेकरू किती छान दिसतंय, हा आनंद मागा मानायचा. आणि या आनंदातच बापाने काय केलेलं आहे? आयुष्य घातलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की स्वतःला कधी बाईक गाडी जरी नाही मिळाली, पण आपलं लेकरू जेव्हा गाडीवर बसतं तेव्हा त्याच्या बापाला कोण आनंद होत असतो, तो आपण त्या बापाच्या डोळ्यामध्ये पाहिला पाहिजे, तो आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. अशा पद्धतीनं बापानं काय केलेलं आहे? अलंकार सगळं जे काही आहे ते सर्व लेकराला घालून आपण त्याच्यामध्ये आनंद मानलेला आहे. आपला जो काही ठेवा आहे, आपली जी काही इस्टेट प्रॉपर्टी आहे ती सगळी त्याला देऊन आपल्याला धन्यता मानलेली आहे. जरी सगळं ताब्यात घेऊन आई वडिलाकडं लेकरानं दुर्लक्ष केलं असलं तरी सुद्धा त्याला आज ना उद्या कळेल या आशेवर विशेषतः वडील शांत राहतात. म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे नेदी गांजू आणि कासी, उदार जीवासी आपुलिया. म्हणून महाराज सांगतात की आयुष्यभर त्यानं काय केलेलं आहे, तुम्हाच्यासाठी खस्ता खाल्लेल्या आहे, त्याच्यातच त्याने समाधान शोधलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही या वृद्धापकाळामध्ये, म्हणजे विशेषतः मुलांनी वृद्धापकाळामध्ये याची जाणीव ठेवली पाहिजे, त्यांना नाही गांजलं पाहिजे. कारण आयुष्यावर तो माणूस स्वतःच्या जीवावर उदार झालेला, स्वतःच्या जीवापेक्षा जास्त त्यांना तुमची काळजी घेतलेली आहे. त्यामुळे महाराज सांगतात की उदार जीवासी होऊन या, म्हणजे स्वतः जीवावर उदार होऊन त्यांना तुम्हाला सांभाळलेला आहे. अशाच पद्धतीचे अभंग किंवा अशाच पद्धतीच्या रचना ज्या की वडिलांची महती सांगतात, ह्या इंग्रजी साहित्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतात. एक दोन रचनांविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. The winter sunday नावाची रॉबर्ट hayden यांची रचना आहे. ते लिहितात की Sundays to my father got up early and Put his clothes on in blue black cold. सुरुवातपासून घेऊया. This winter Sundays नावाची रॉबर्ट hayden यांची ही कविता आहे. यामध्ये रविवार म्हणजे हा सुट्टीचा दिवस आहे. आठवडाभर काम करून रापलेले बापाचे हात संडेला सुद्धा थांबत नाही. काय करतो बाप रविवारी? ज्या दिवशी सगळेजण सुट्टी एन्जॉय करत असतात त्यावेळेस वडील काय करतात ह्या कवितेमध्ये या कवीने सांगितलेलं आहे. ते लिहितात की Sundays too my father got up early and put his clothes on in blue black cold. Then wind cracked hands that ached from the labour in the weekday weather made. Banked fire ablaze, no one ever thanked him. Sundays too my father got up early. रविवारी सुद्धा माझा बाप, रविवारी सुद्धा माझे वडील लवकर उठतात and put his cloth on his blue black cold. आणि या एवढ्या थंडीमध्ये आपले कपडे घालतात. किंबहुना आपण असं म्हणू की त्यांचे कपडे ही जी ब्ल्यू ब्लॅक काळी निळी अशी करणारी ही जी थंडी आहे, ह्या थंडीमध्ये आपले कोट घालतात. ही थंडी काय आहे? तर ही थंडी म्हणजे त्या लेकराच्या जीवनामध्ये आलेल्या अडचणी आहेत. ज्या अडचणीमध्ये या कवीने ही कविता लिहिलेली आहे त्या अडचणी सिम्बोलाइज करतात त्या थंडीला. या थंडीमध्ये काळी निळी करणारी हाडं गोठवणाऱ्या थंडीमध्ये हा लेखक काय करतो आहे, लेखकाचा वडील बाप काय करत आहे, तर ब्लू ब्लॅक कोल्ड मध्ये आपला कोट घालतो, कपडे घालतो. आणि then he cracked hands with ached. काम करून रापलेले त्याचे हात जे खडबडीत झालेले आहेत, त्याला भेगा पडलेले आहेत, हे हात घेऊन कशामुळे झालेले आहेत? From labours in the weekday weather long. आणि एवढ्या थंडीमध्ये आठवडाभर काम करून त्याचे हात रापले, त्याच्या हाताला भेगा पडलेले आहेत. आणि हे भेगा पडलेले हात घेऊन लेखकाचा वडील काय करत आहे? Banked fire ablaze, no one ever thanked him. आपल्या लेकरांना थंडी वाजू नये, आपलं कुटुंब सगळं उबदार राहावं म्हणून आपल्या शरीराची, आपल्या जीवाची पर्वा न करता काय करतो तो, आपलं थंडीमध्ये आहे ते कपडे घालून आग पेटवतो आणि घर सगळं उबदार ठेवतो. बरं, उबदार ठेवतो तर ठेवतो, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की no one no one ever thanked him. कुणीही त्याला thank you सुद्धा म्हणत नाही. अशा पद्धतीचं बापाचं प्रेम आणि बापाचा त्याग हा nishabd असतो, निस्वार्थ असतो आणि लेकराचं हित हेच त्याच्या जीवनाचं अंतिम ध्येय असतं. तर अशा पद्धतीनं वडिलांचं प्रेम, बापाचं प्रेम ही एक सार्वत्रिक संकल्पना आहे, एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे. आणि जगद्गुरू तुकोबारायांनी सुद्धा त्यांच्या अभंगातून हे बापाचं प्रेम आपल्याला आपल्यासमोर मांडलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे. onlydad नावाची edgar guest नावाच्या कवीची एक कविता आहे. Only dad but gives his all to smooth the way for his children small, doing with courage stern and grim The deeds that his father did for him. This is the line for him I pen. Only a dad but the best of men. म्हणजे only a dad but he gives his all. फक्त बाप, वडील एवढंच एक व्यक्तिमत्व आहे जगामध्ये त्याचं सर्वस्व देत. कशासाठी? To smooth the way of his children small. जे छोट्या छोट्या लेकरांचं जीवन अगदी सहज पार पडावं, सुखा समाधानात पार पडावं म्हणून प्रयत्न करणारा हा कोण असतो? तो बाप असतो, दुसरं कोणीही नसतं. Doing with courage stern and grim. मोठ्या हिमतीनं अगदी गंभीरपणे तो आपलं काम करत असतो. आणि the deeds that his father did for him, हे कुठून शिकलाय तो? त्याच्या वडिलांनी ते काम केलेलं आहे, त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी जसा कष्ट केलेला आहे त्याचा वारसा तो घेऊन पुढे चालतो आणि आपल्या लेकरांना सुद्धा त्याच दर्जाचं काम करून त्यांना पुढे आणण्याचा, त्यांचं जीवन सुखमय करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग त्या बदल्यात कवी काय करतो? तर कवी फक्त काय करतो, ही कविता त्याला अर्पण करतो. This is a line for him I pen, only a dad but the best of men. आणि त्याच्यासाठी फक्त मी एवढे कवितेची ओळी म्हणू शकतो. आणि ह्या ओळीच काय आहेत, ह्या माझ्या वडिलांना समर्पित आहेत, एवढंच मी त्यांच्यासाठी करू शकतो. आपण आपल्या आईवडिलांची काळजी घ्यावी, त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवण्यापेक्षा आपण त्यांची आपल्यासोबत ठेवून काळजी घ्यावी. ज्या पद्धतीने त्यांनी आपलं बालपण सांभाळलेलं आहे, अगदी वृद्धपण सुद्धा आपण त्यांचं बालपण समजून आपण सुखासमाधानाने पार पाडावं, त्यांच्याशी प्रेमानं बोलावं, एवढीच अपेक्षा व्यक्त करून हा जगद्गुरू तुकोबारायांचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी. आपला संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.